दहिसर विधानसभा क्षेत्रातील समस्या निवारण्यासाठी विनोद घोसाळकर यांनी दहिसरमध्ये दाद फिर्याद मेळावा भरवला. यात उपस्थित नागरिकांनी वेगवेगळ्या समस्या मांडल्या.
मुंबई महानगरपालिका यांच्या कारभाराबद्दल गेली दोन अडीच वर्ष फार मोठ्या प्रमाणात तक्रारी येत आहेत. सध्या नगरसेवक नाही आहेत आणि अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामुळे जी कामाला गती मिळायला पाहिजे ती मिळाली नाही आहे. लोकांच्या फार मोठ्या तक्रारी आहेत, रस्त्यांच्या आहेत, गटारांच्या आहेत, कचऱ्याच्या आहेत, पाण्याच्या आहेत. पूर्वी आम्हाला महापौरांना फिरवता येत होतं, अध्यक्षांवर मिटिंग घेता येत होती आणि आता विद्यमान असलेले लोकप्रतिनिधी आणि सगळे लोक घाबरतात सी एमना, त्यांच्या चमच्या लोकांना, आणि आमच्या नगरसेवकांचे पण फोन उचलले जात नाही, त्यांच्यावर घाबरून विजिट घेतल्या जात नाही. आणि म्हणून सात फिर्याद या नावानं आज मी दहिसरच्या सगळ्या लोकांना आव्हान केलं होतं की तुमच्या तक्रारी काय आहेत. आता जवळजवळ अकरा वाजता सुरू झालेली मीटिंग दोन वाजले, दोन वाजेपर्यंत अनेक प्रकारच्या तक्रारी आलेल्या आहेत. या तक्रारी त्या त्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांकडे पोचून त्या लवकरात सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि आम्हाला वेडं वाकडं असं दहिसर लोक आहेत. आमचं दहिसर ते पूर्वीचं आहे, स्वच्छ सुंदर प्रदूषण विरहित दहिसर आम्हाला पाहिजे, त्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार.
तर अशा मीटिंग पुन्हा काय घ्यायचा प्रयोजन?
हा प्रयोग नाही ना, आता मी सांगितलं ना की आढावा दो दीड दोन महिन्यानंतर पुन्हा एकदा आढावा घेणार आणि या आढाव्यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा उपस्थित राहण्याच्या सूचना देणार आहेत.
आज अ, दाद फिर्याद ही आपण मेळावा ठेवला होता. त्यामध्ये नगरसेवक नाही आहेत, त्यामुळे खूप अडचणी आहेत आणि आता पावसाळ्यामध्ये गटाराची समस्या आहे, रस्ते अर्धवट राहिलेले आहेत, कामं केलेले नाही आहेत. त्याच्यावरती फक्त तुम्ही बघाल तर अ, काही ठिकाणी अ, रेती टाकून हे केलेलं आहे. तर आम्ही अ, जातो तिथे, पण कसं आहे, मा अ, महानगरपालिका एवढा रिस्पॉन्स देत नाही आहे आम्हाला, कारण आम्ही आता नगरसेवक नाही आहोत. तर ह्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण आता दहिसरकरांना एकत्र आणतोय आणि त्यांची अ, म्हणजे त्यांना घेऊन आपण पुढे चालतोय, जेणेकरून आपल्याला न्याय मिळेल. आणि दहिसरकरांना दहिसरकरांच्या बघाल तर हॉकर्स हॉकर्स हे खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि जिथे मेट्रो आहेत तिथे तुम्ही खाली बघाल तर अ, ऑटोची अ, लाईन लावलेले आहेत आणि तिथून पैसे जमा करतो. मग हे आम्ही सगळे प्रश्नांची उत्तरं कुणाकडे मागायची ह्यासाठी आम्ही हे अ, मेळावा चालू केलेला आहे. प्रामुख्याने डीम कन्व्हिन्स आलेले होते, ज्यांचे बिल्डिंगचे प्रॉब्लेम्स आहेत, गटारचे प्रॉब्लेम्स आलेले, रस्त्यांचे प्रॉब्लेम्स आलेले, ॲक्सिडेंट्स खूप होत आहेत. आणि दुसरा मुख्य म्हणजे भगवती भगवती हॉस्पिटल, त्याचं अर्धवट काम चालू आहे, तिथे औषधं नाही आहेत. हे सगळे प्रामुख्याने उद हे आलेले.
आज जो कार्यक्रम है हुआ है और हम मैं इनविटेशन मिला है तो हम लोग आया है, मुझे बहुत ही अच्छा लगा क्योंकि ये हाउसिंग फेडरेशन का भी और बेसिक जो बी एम सी और जो रिलेटेड हम लोग का जो प्रॉब्लम है कॉलोनी में, तो उसमें बहुत कुछ हमने बताया, जैसा डॉग्स का है, रोड्स का है, लाइट्स का है और पार्किंग का है, रिक्शा रिक्शा जो लिंक रोड में पूरा रिक्शा पार्किंग है और वो रोड रोड के ऊपर छोड़ो, फुटपाथ में भी पार्किंग है, तो लोगों को चलने के लिए जगह नहीं है सीनियर सिटीजन के लिए। तो ऐसा ऐसे जो प्रोग्राम है, नेक्स्ट टाइम मैं मैं रिक्वेस्ट करती हूँ ये प्रोग्राम ऑर्गेनाइज करने के लिए वहाँ यहाँ पर अ, पुलिस भी रहना चाहिए, ट्रैफिक पुलिस भी रहना चाहिए, तो उनको भी मालूम पड़ेगा क्या।
पिछले दस।
अ, पिछले दस साल में अ, बहुत कुछ चेंजेस हुआ है, फिर भी अभी चेंजेस ज़रूरत है क्योंकि अभी रोड सब जगह अ, खोदा हुआ है और फुटपाथ बराबर नहीं है, लोग इतने हॉकर्स लोग अभी बढ़ते गया है।